बसा. काय कर मनात झाले, काय बोर बोरच वाटायला लागली आज. काय झाले काय की?
पप्पा, काय झालं?
काय नाही, कर म्हणायचे आज आबाळ ते भाकास भाकासच वाटते.
मग उठून छान वाटते की वारं ही वाटते तर.
तुला वाटतंय वारं, मला काय करमना झालं.
पप्पा, तुम्ही मला किती करता. आज मला तुमच्यासाठी काहीतरी करायचंय. तुम्ही मला चॉकलेट देता, मला तुम्ही फिरायला नेता, माझी प्रत्येक गोष्ट ऐकता. आज मला तुमच्यासाठी काहीतरी करायचंय. सांगा बरं तुम्हाला मी काय करू तुमच्यासाठी?
माझ्यासाठी काय करायचं म्हणते बाळा? परे काय करू नको ग बाये, फक्त एक काम कर. तुझ्या आईचा आवाज ना लय असा गिरणीच्या भोंग्यावानी हाय आणि भांडून भांडून माझा ना भुतभुता पाडती बघ सगळा. माझा जीव ना कदरून गेला. फक्त काय कर माहिती का, तिचं ना नरडच दाब.
मम्मी, पप्पा काय म्हणतात?
अरे अगं मजाक केली की मी तुला मजाक बी समजत नाही का? लगेच मम्मीला ओरडायला लागली सकाळ सकाळ, लगेच भांडणाचं तोंड काळी करून ती बाईले शानी आहे वय. हा लगेच ओरडायला लागली, अक्कल नाही काय नाही.
चल बाई, आता दाद्यालाच फोन लावते. लय दिवस झाले चिकन खाऊ वाटतंय. एक किलो दाद्याला चिकनच घेऊन यायला होते आता.
रुको जरा, सबर करो.
हा परे आत्याचा फोन. हॅलो.
हॅलो, अरे दाद्या, आज तुला सुट्टी आहे की? 1 किलो चिकन घेऊन येतो का? तुला आल्यावर पैसे देते. लयच खाऊ वाटायला लागलंय बघ.
बर बर बर, चिकन आणायचं काय? आणतो की आणतो की. आल्यावर पैसे देते. आहे ना पैसे तर माझ्याकडे नाही, तर आता बायकोलाच काहीतरी. बरं बरं, हाय पैसे. मग हिच्या मोबाईलवरून हाय, मग प्रगतीच्या मोबाईलमध्ये आहेत पैसे, करतो, आणतो आणतो. हा चालतंय चालतंय, आलोच.
बर बर या, मी वाट बघत बसते बघ तुझी.
अरे आत्याचा फोन आलाय. चिकन नाही, चिकन खायचे आज. तुला आवडतं ना लेग पीस? आ तुला घ्यायचा ना?
लेग पीस मला घ्या.
किती घ्यायचे? दोन ना? हा चला. आणि एक ध्यानात ठेव, लेग पीस तुझं तूच खा बर का.
हो.
आत्याचा काय भरोसा नाही.
मी आत्याला म्हणणार रे माझा लेग पीस खाऊ नको.
अगं तुझ्यावर लक्ष ठेव बर का, ते तुला गोड बोलून गोड बोलून खाईन ती. काय चला आता जायचं. चला मम्मी काय करते बघू बरं. अगं ऐक की, तायडीकडे जायचे, तायडीचा फोन आलता.
काय? आता तायडीकड सकाळ सकाळ तायडीचा फोन कशाला? पण कशाला जायचंय तायडीकड? तर कामधंदा नाहीच वय इथं.
अगं चिकन खायला बोलवलंय तिनं.
आणि चिकन कोण नेणार?
चिकन आपल्याला न्यायचंय जाताना.
आणि पैसे?
देते म्हणते की.
मी नाही देणार पैसे पैसे. तुमच्याकडे पगार तुमची झालेली असत, तुमचं तुम्ही द्या.
अगं माझं झालं नाही, तुझ्या अकाउंटवर आहेत की.
अजिबात नाही, त्यांचा व्यवहार लय खराब आहे बाबा, मी देणार नाही. देते देते माझ्या तसंच राहत, महाग पडलं की ते महागच पडलं पुन्हा पैसे.
अगं तिला रानात नाही यायला, ते गावात चिकन न्यायला. मग मला म्हणले दादा येता येता तू ये, आज सुट्टी बी आहे.
सुट्टी आहे तर रानात मुलकाची काम आहे ती. तुम्हाला लगेच बहिणीने बोललं की जाऊ वाटतं, अजिबात नाही. जायचं आहे तर त्यांना पैसे टाका म्हणा आणि मग जाऊ चिकन आणा.
ए तसं करू देती मला म्हणली तिथं आले की देते कॅश. आणि जवळ आहे तिच्या पैसे पैसे.
जवळ आहेत मग फोन पे करायला काय झालं? आणि तिच्या नवऱ्याचा फोन पे आहे की.
नाही नाही नसते ना त्यांच्या पैसे. मला म्हणले आले कॅश आहे त्याच्या पैसे आहेत म्हणले 200 रुपये.
अहो बाबा, अहो लय चिकट आहे ते, त्यात नाही
मम्मी
तू ऐकत जाऊ नको, डोकं लय खात जाऊ.
देत पैसे. बघा बरं का, तुम्ही जर तिथं पैसे दिले नाही मला, मला खाऊ सुद्धा द्यायची नाही.
हा हो देती देती, नको त्याचं टेन्शन.
बघा.
हा उरका.
मम्मी
मी पॅन्ट घालतो, मी पॅन्टच घातली नाही.
झाला, आम्ही आताच उरकलंय.
हा चालतंय.
मम्मी
जा.
पॅन्ट
आत्याकडे जायचंय आपल्याला.
जायचंय लय आता तुझी चेंगट आहे. आणि हावरी तर माटणाला लय गे बाई चिकन लावला माहितीये का तुला? गेल्या वेळेस एकदा नेलतं बकासूर सारखं एकटीनेच खाल्लं होतं. चेक करत करतच निम खाऊन टाकती तुझ्या आत्या. न्यायला लागलाय बाप, खायला मिळतंय का नाही देव जाण.
मम्मी गेल्या वर्षी माझा लेग पीस बी खाल्लेला.
हा आता बापाला उरका म्हणा, चल बाबा उरकलंय का नाही घरी.
पप्पा
आईला पॅन्ट,
घातली का नाही पॅन्ट तुम्ही?
अगं पॅन्ट तिथं होती का? कुठे गेली? कुठे ठेवली पॅन्ट?
अरे देवा, आता त्याचा एखादी डोळे आहेत का नाही तर तुम्हाला का चष्मा लागलाय?
आई एखादी घालून ठेवली काय? हा हा
तुम्ही चिकन घेऊन या, तवर मी भांडी थोडी ती तेवढी घासते आणि रोडला येते.
बरोबर, भांडी घास.
हा
आलं पॅन्ट जरा नीट ठेवी जा की गाव.
जावा.
मम्मी पप्पाला ना मला नेला लाव.
हो हिला घेऊन जावा तुम्ही.
हा बरोबर, नेतो नेतो.
हा मी घासते भांडी तो.
हा.
गवारे, किती द्यायचं मग चिकन?
1 किलो लावा मग चिकन.
चालतंय चालतंय, देतो की 1 किलो गवारे.
1 किलो चिकन नेल्यावर आमचं पोटच भरत नाही. असलं कसलं तुम्ही चिकन देताय वा?
अग मग परे 2 किलो घेऊन जा की.
अच्छा, तुम्ही 1 किलो फुकट देणार, मग चालतंय, द्या 2 किलो.
ए, शांत बस ना जरा.
परे उगाच डोकं खाऊ नको, 2 किलोच पैसे द्यावे लागतील. फुकट वाटाय मी काय अंबानी नाही.
मग होय होय, मग अंबानी कुठं राहतोय?
अंबानी अंबानी मुंबईमध्ये राहतोय.
त्याच्याकडनं फुकट आणून खाण्यापेक्षा हिथं चिकनचं खाल्लाला बरं.
द्या द्या, झालं असलं तर.
गावारे, तुमची पोरगी लय चोरू चोरी बोलते, जरा ही मटण जावा बर.
आला वाटतं बाई दाद्या, गाडी तर दिसती. मला त्रास वाटायला लागलंय, कधी दाद्या येतोय आणि कधी चिकन शिजवून खाती.
बघा आमची बहीण कशी दारात उभारली आहे. किती चिकनाला हावरी आहे काय माहिती. कवा सुद्धा दारात उभारत नाही वाट बघ. आता कशी वाट बघत उभारली.
तुला नाही काय आवडत?
मला आवडते पण तुमच्या बहिणी इतकं मी हावरापणा करत नाही.
हावरापणा करत नाही.
आला बाई माझा दाद्या, कधी एकदा करीन कधी एकदा खाईन झाले.
हे बघ, 1 किलो आणलंय बघ.
दाद्या सगळी तयारी झाली बघ.
काय बोलते?
आता फक्त वहिनीला भाकरी केले त्या, तुला चपाती केली, आता फक्त शिजवून खायचंय बघून झणझणीत भाजी करते बघ तुला.
हा. हा, एक नंबर झणझणीत करा. आणि ताई तेवढं चिकनचं पैसे.
अयो दाद्या असा कसा हाय र, तुला बहिणीपेक्षा पैसा अप्रूग आहे इथं काय र? बाई माझ्या भावाला पैसाच लय अप्रूग आहे.
बरं राहून दे ताई, राहून दे. 400 रुपये काय नाही तर 400 नाही 200च आहेत. राहू दे, पैसे काय लय महत्वाचे नाहीत. हा बरं ताई राहू दे, नको रडू. थोडं 200
काय राहू दे हो, राहू दे राहू दे करायला लागला 200 रुपये. हा पैसे काय झाडाला लागतात काय? लागला सांग.
राहू दे, कुठं 200 रुपये तर.
गप बसा तुम्ही उगा. ताई आज नाही पण 2-3 दिवसांनी द्या, पण द्या. आमची काय लय जागीरदारी उतू नाही चालली, आम्ही करूनच खातोय.
ए, बरं.
घ्या सांग तुम्ही.
ए ताई पगार झाल्यावरती उघडू नको.
नाही हो, द्या तुम्ही पैसे. तुम्ही गप बसा उगा शांत.
अगं आत्या, तू पप्पाला किती बी लूट तरी मम्मी तुला लुटणारच.
वहिनी, चला आता थोडं कांदा कुटा करू लागा मला.
बर बर, करते की. मला माहितच होतं की तुम्ही माझ्या इशाचं काम ठेवणार आहेत. तुम्ही काय सुखाने खाऊ देणार का? चला.
अरे, आज मस्त पैकी चिकन खायचं बरं का.
काय? हा.
हा, 1 किलो आणलंय बघ, पण कवा शिजतंय काय माहित, दम बी निघा नाही.
पप्पा, मला तर दम निघत नाही, मी बघून येऊ का?
थांब, लगेच कुठं जाते? तवर टाकायच्या आता तू तर लगेच बघून येऊ का?
पप्पा, तो कोंबडीची पिल्ल.
हो.
अहो ताई, मी केलं असतं की.
न ग, तुला नाही जमत, माझी मी झणकेबाज भाजी करते बघ.